जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथमधील सर्कस मैदान या ठिकाणी मागील आठवड्यात अचानक लागलेल्या आगीमध्ये 43 झोपड्यांचे जळून भारी प्रमाणात नुकसान झाले. या ठिकाणी राहत असलेल्या गरीब नागरिकांना कोणत्याही प्रकारची मदत आजपर्यंत मिळालेली नाही. तशातच अनेक समाजसेवक यांनी या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना मदतीसाठी पुढे येऊन जमेल तेवढी मदत करण्यास सुरुवात केली. तसेच सोलापूर जिल्ह्यातील कालेवाडी तालुका मोहोळ या ठिकाणी असलेल्या श्री राधेकृष्ण गौशाळाचे संस्थापक अध्यक्ष शामराव विठोबा बाबर तसेच अनिल बाबर यांनी अंबरनाथ सर्कस मैदान या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना थंडीपासून बचावासाठी चादर वाटप केल्या. अंबरनाथ सर्कस मैदान या ठिकाणी राहत असलेले भीमराव इंगोले, सखाराम धुमाळ, प्रतीक गोसावी, नागेश जाधव, परशुराम कुराडे, बाबू डुकरे, अशोक इंगोले तसेच भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष धनंजय ओंबासे यांनी बाबर यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
मागील आठवड्यामध्ये या ठिकाणी 43 झोपड्या जळून राख झाल्या आणि या ठिकाणी आपले जे दादा आहेत ते गावावरून आले, शामराव बाबर साहेब जे गावावरून आलेले आहेत आणि त्यांना ह्या चादरीची मदत दिलेली आहे. तर काय सांगाल याच्याबद्दल?
नमस्कार. या ठिकाणी 26 फेब्रुवारी 2024 गेल्या आठवड्यामध्ये भीषण आगीचा भडाका झाला. त्याच्यामध्ये 44 कुटुंब पूर्णपणे राख रांगोळी झाली आणि त्यानिमित्तानं फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपामध्ये आमच्या सोलापूर जिल्ह्यामधील श्री राधेकृष्ण गौशाळाचे संस्थापक अध्यक्ष श्री शामराव विठोबा बाबर व त्यांचे लहान चिरंजीव जे समाजसेवेचं कार्य करत असतात अनिल शामराव बाबर यांना या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीच्या स्वरूपामध्ये फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपामध्ये या गोरगरीब जनतेला काहीतरी सहारा लाभावा यासाठी पूर्णपणे सर्वांना एका कुटुंबाला 2 चादरींचं वाटप केलेलं आहे.
आता हे जे 43 जे झोपड्या जळाल्या तर याबद्दल शासनाकडून काही निधी उपलब्ध झालेली आहे का?
नाही, आतापर्यंत काही निधी उपलब्ध झालेला नाही. माननीय बालाजी किणीकर साहेब, आमदार साहेब आपले 27 तारखेला आले होते. त्यांनी या लोकांना तातडीचा निधी 10,000 रुपये घोषित केला होता, पण त्याचाही आजपर्यंत काही सुगावा लागलेला नाही आणि आतापर्यंत आपल्या प्रशासनाचा एकही अधिकारी आम्हाला भेट देण्यासाठी येथे आलेला नाही आणि या वंचित लोकांना काहीही मदत मिळालेली नाही.
मागच्या आठवड्यामध्ये 43 कुटुंबांना त्यांच्या घरांना आग लागली आणि त्यांना आता काहीच त्यांना निवारा उरलेला नाही आहे आणि तुम्ही एक त्यांच्या मदतीला धावला आहात, तर तुम्ही आपल्याबद्दल काय माहिती द्याल?
काय नाही, आपल्याला माहिती नाही. राधेकृष्ण गौशाळा सोलापूरवरून मला माहिती मिळाली. फुल नाही फुलाची पाकळीत म्हणून आपले चादरा वाटप करण्यासाठी आलो मी आणि त्यांना अंबरनाथला सहकार्य त्यांना केले.
आपलं नाव काय
माझं नाव शामराव विठ्ठल बाबर.
आणि आपण कुठल्या संस्थेमध्ये आहात,
आम्ही राधेकृष्ण गौशाळा म्हणून चालवतो. आज 20 वर्ष झाली चालवतो गौशाळा.
कोणत्या ठिकाणी आहे गौशाळा?
ते आपले मोहोळ तालुक्यामध्ये आहे, काळेवाडी गाव, सोलापूर जिल्हा.
आंधळ्या पाकळ्या गायींची पालन
आंधळ्या पांगळ्या गायांचं पालन पोषण वगैरे करतो. ज्या काही कत्तलखान्याला गाई जातात त्या पण गाई वाचून त्यांचं पालन पोषण वगैरे चालू आहे,
तर आपल्या माध्यमातून ही मदत कार्य तुम्ही केलेले आहे, काय सांगाल या मदत कार्याबद्दल?
केलेलं आहे.
मदत कार्याबद्दल बोलायला गेलं तर मी ना समाजसेवेचे कामं नेहमी करत असतो. आपली संस्था आहे, गायचं पालनपोषण करत असतो आम्ही. माझं नाव अनिल शंभूराव बाबर आहे. तर ज्या दिवशी 26 फेब्रुवारी दिवशी घटना घडली, मी न्यूजमध्ये बघत होतो, मला अचानक म्हणली घटना कशी घडली, म्हणलं तर आमच्या समाजातील लोक तर जवळ जवळ घटना घडली म्हणलं. तर मी इकडे फोन लावला केला तर मला कळायला लागले की इकडं खूप गरज आहे लोकांना आता, म्हणजे त्यांचा पुरा संसार आता उघड्यावर आला आहे. म्हणून मी ना इकडले अध्यक्ष आहे भीमराव काका यांच्याशी माझा संपर्क झाला. मग ते बोलले, आणि तुझ्याकडनं काय, तू ज्या प्रकारे समाजसेवेचे कामं करतो, तुझ्याकडे फुल नाही तर फुले पाकळे म्हणून तू आपल्यातर्फे इकडे काय थोडं सहयोग लाभव, म्हणून मी आज इकडे आला आहे. आणि इकडे 100 कुटुंबांना आज ब्लँकेट म्हणून चादरचं वाटप करण्यात आलं आहे. मी नेहमी इथं काय ना काय तर माझे कार्य करत असतो, म्हणून आज इकडे माझं मन होतं, इकडे माझं मन धावून आलं, कारण आपला इथं आपला समाज विषय निघाला म्हणून मी आज धावून आलो. मी नेहमी ना असं कार्य करत राहणार. या माता भगिनीचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठी असू द्या. पुन्हा ते फुलं पाकड नेहमी हे कार्य करत राहणार. अजून काय मला कोणी मदत मागितली मी 100% धावून येणार.
आता तुम्ही तर मदतीला धावून आलात, परंतु आता इथलच्या नागरिकांचं म्हणणं आहे की शासनाने आतापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारची मदत केलेली नाही, तर तुम्ही शासनाकडे काय मागणी करताय?
आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे, जसंपर्यंत सांगितलं आहे की अजूनपर्यंत त्यांना ते 10,000 रुपये त्यांना निधी भेटणार ते भेटलं नाही आहे. मग आता आम्ही लोकांना मंत्रालयामध्ये जाणार आहे, त्यांच्याकडनं मी माहिती घेणार की लोकांच्या लोकांना पूर्ण विकास व्हावा, पूर्ण वसन व्हावं, जेणेकरून यांचं घर जे उजेडावर झालं यांचं परत ते घर याचा आनंदाने परत उभा राहावं. आम्ही पूर्णपणे सहकार्य करतोय. आमची अशी एवढी इच्छा आहे की लोकांना जी तात्काळ मदत भेटावी आणि यांना काय मदत लागू आम्ही नेहमी करत राहू.
तात्काळ मदत.
26 तारखेला ज्यावेळी इथं आग लागली त्याच्यानंतर इथल्या ज्या काही शासकीय संस्था आहेत, तहसीलदार कार्यालय असेल किंवा नगरपंचायत असेल, सॉरी नगरपालिका असेल, आणि पोलीस स्टेशन असेल, अग्निशामक या तिघांच्याकडून जो काय पंचनामा झाला आणि त्या संदर्भामध्ये जी आग लागली, कशा स्वरूपाची लागली, हे सगळे पंचनामे तयार झालेले आहेत आणि ते एकमेकांना शेअर केलेले आहेत. आता तहसीलदार मॅडमशी बोलणं झालं त्यावेळी तहसीलदार मॅडम बोलल्यात की इथला तातडीनं अहवाल आम्ही कलेक्टर ऑफिसला पाठवलेला आहे आणि यांना जे काही मदत मिळायला पाहिजे ते मुख्यमंत्री सहायता निधीतून तत्काल देता येईल अशी व्यवस्था आम्ही या पद्धतीनं करतो आहे. त्याचवेळी हे लोकांचा संसार आता जो उघड्यावर पडलेला आहे, काही सामाजिक संस्था इथं समोर येत आहेत आणि त्यांना राहण्यासाठी किंवा थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून अंथरायचं पांघरायचं असेल किंवा जेवणाची व्यवस्था असं करायचं चाललेलं आहे. परंतु नगरपालिकेनं या संदर्भामध्ये तत्काल निर्णय घेऊन त्यांच्या रिझर्व्ह फंडमधनं काही व्यवस्था त्यांची करायला हवी होती, ही अपेक्षित आहे. आणि माझं नगरपालिकेच्या CO आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना आव्हान आहे की अशा स्वरूपाची 43 कुटुंब रस्त्यावर पडलेली असताना तुम्ही बाजूला ऑफिस असताना नुसते उघड्या डोळ्यांनी बघत आहात, परंतु त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही करत आहेत. त्या संदर्भामध्ये मी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र शासनाकडे कारवाई करावी अशा पद्धतीचं संघटनेच्या वतीनं आम्ही पत्र देणार आहोत मुख्यमंत्री साहेबांना, कारण मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच या लोकांना हे घरं देण्याची व्यवस्था आपण तात्पुरती घरं देण्याची व्यवस्था केलेली आहे, जोपर्यंत त्यांची व्यवस्था दुसरीकडे होत नाही तोपर्यंत. पण ते आता मुख्यमंत्री महोदयांना ही गोष्ट माहिती झालेली आहे, त्यांच्या कानावरती हे सगळं गेलेलं आहे, तर तत्काल त्याच्यावरती निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि या 43 कुटुंबांचं पुन्हा पुनर्वसन त्याच जागेवरती व्यवस्थितरित्या करण्याची धडपड हे हक्क परिषदेच्या माध्यमातून चालू राहणार आहे.
दुर्घटना घडली, आज 8वा दिवस आहे आणि आतापर्यंत कोणत्याही प्रकारची मदत निधी पोहोचलेली नाही आहे. जर असंच जर विलंब होत असेल तर आपली पुढची कारवाई काय असेल?
नक्कीच एकदा मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती या नगर पालिकेचे जे काही CO असतील किंवा बाकीचे जे प्रशासकीय मंडळी असेल त्यांच्या विरोधात पहिल्यांदा अगोदर आमचं एक पत्र जाईल की या लोकांनी तत्काल यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते दिलेलं नाही आहे. त्याच्या पुढे जर समजा काही कारवाई नाही झाली तर 100% या परिसरातील जे काही अफेक्टेड लोकं आहेत त्यांना घेऊन आम्ही आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू किंवा तहसीलदार कार्यालयाच्या समोर करू.
आपलं नाव आणि आपली माहिती सांगाल?
माझं नाव आहे धनंजय ओंबासे, भटके विमुक्त हक्क परिषदेचा अध्यक्ष म्हणून मी काम करतोय आणि सगळे माझे सहकारी बसलेले आहेत. आज आम्ही त्या जागेला भेट दिलेली आहे, त्यांना चादरांचं वाटप पण एका संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे, तेही केलेलं आहे. परंतु एक वाईट गोष्ट अशी आहे की त्यांना जेवण बनवण्यासाठी साहित्य नाही, त्यामुळे विविध संस्था फक्त काहीतरी घेऊन सकाळ संध्याकाळ देत आहेत, परंतु हे किती दिवस चालणार? 43 कुटुंब म्हणजे एक 4-5 लोकं जरी धरले तरी ते 201 लोकांचं आज उपासमार चालू आहे, तर ते त्वरित थांबवायचा प्रयत्न करणार आहोत, हे आता आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.